हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लवकरच नवरात्र येणार आहे. नवरात्रीमध्ये प्रत्येकजण उपवास करतात, काही जण घट बसवतात, काही जण मंगल कलश स्थापन करतात, काही जण अखंड दिवा लावतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावायचा, त्याचबरोबर तेल कोणतं वापरायचं, वात कशी बनवायची, जर तुम्ही अखंड दिवा घरात लावू शकत नसाल तर काय करायचं हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सर्वात अगोदर जिथे अखंड दिवा लावायचा आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची. तुम्ही हा दिवा देवघरासमोरही लावू शकता. अगोदर मी जागा स्वच्छ करून घेतली, त्यावर स्वस्तिक काढून घेतलं, स्वस्तिकावर हळदी कुंकू अर्पण करून घेतलं आहे आणि त्याच्यावरती एक चौरंग ठेवून त्यावर लाल वस्त्र अंथरून घेतलं आहे आणि कुलदेवतेचा फोटो ठेवून घेतला आहे. तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही नाही घेतला तरीही चालेल. सर्वात आधी आपण गणपतीची स्थापना करून घेणार आहे. त्याच्यासाठी पाटावरती मी 2 जोड विड्याची पानं ठेवून त्यावर अक्षदा टाकून त्या अक्षदांवर हळदी कुंकू वाहून गणपती स्वरूप म्हणून सुपारी ठेवून त्याच्यासमोर 1 रुपयाचे नाणे ठेवून सुपारीवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आणि सुपारीला एक फुलही अर्पण करायचं आहे. तर आता सर्वात आधी आपण संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आचमन करायचं आहे. पहिल्यांदा पाणी घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम केशवाय नमः आणि ते पाणी प्यायचं आहे. त्याच्यानंतर ओम नारायणाय नमः आणि त्याच्यानंतर ओम माधवाय नमः असं म्हणून पाणी प्यायचं आहे. आता आपल्याला चौथ्या वेळेस पाणी घ्यायचं आहे आणि त्यात अक्षदा, हळदी कुंकू आणि एखादं फूल ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. मी माझं नाव घेऊन, तुम्ही तुमचं नाव घेऊन, जर तुम्हाला गोत्र माहीत असेल तर तुमचं गोत्र बोला, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र असं बोलायचं आहे. मी वैशाली काश्यप गोत्राची माझ्या सर्व कुटुंबाला तेज, धैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य प्राप्त होण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, ग्रहपीडा शांतीसाठी, श्रीकुलदेवी व श्रीकुलदेवता व श्री सद्गुरूंची अखंड भक्ती व सेवा सानिध्य प्राप्तीसाठी अखंड दीप प्रज्वलन करणार आहे असं बोलून हातातील पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चौरंगावरती स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. तुम्ही येथे अष्टदलही काढू शकता. मंगल कलशाच्या व्हिडिओमध्ये अष्टदल कसे काढायचे हे मी तुम्हाला दाखवले आहे. तर मी इथे आता स्वस्तिक कसे काढायचे हे दाखवणार आहे. तर अशा प्रकारे तांदळाने तुम्हाला बाहेरून आत रेषा ओढायच्या आहे आणि स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. तर नवरात्रीत अष्टदल कमल काढले तरी चालते आणि स्वस्तिक काढले तरी काही हरकत नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला बुटाने व्यवस्थित तांदूळ पसरवून घ्यायचे आहे आणि स्वस्तिक पूर्ण करून घ्यायचे आहे.
तर स्वस्तिक काढून झाल्याच्यानंतर आपल्याला त्या स्वस्तिकावर अखंड दिवा लावायचा आहे. मी इथे सफेद तांदळाचा वापर केला आहे आणि त्याच्यावर नंतर मी हळदी कुंकू वाहणार आहे. तुम्ही इथे तांदळामध्ये थोडीशी हळद मिक्स करूनही वापरले तरीही चालेल. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी स्वस्तिक पूर्ण काढून घेतले आहे आणि आता या स्वस्तिकावर आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. त्याच्या अगोदर आपल्याला कापसाची वात बनवायची आहे. तर इथे बघा, मी कापूस घेतलेला आहे. तर आपल्याला सव्वा हात माप घेऊन कापसाची वात बनवायची आहे. म्हणजे आपला हाताचा पंजा आणि अर्धा हात असा आपल्याला सव्वा हात अशी वात बनवायची आहे. तर ही वात आपल्याला जोडवात बनवायची आहे. तर बघा, अशा प्रकारे मी वात बनवून घेतलेली आहे. इथे मी हा नंदादीप लावणार आहे. तर तुम्ही इथे मातीचा किंवा दगडाचाही दिवा लावू शकता, पण मातीचा किंवा दगडाचा दिवा लावण्या अगोदर तुम्हाला एक दिवस आधी तो पाण्यात भिजत ठेवायचा आहे आणि नंतर त्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर तांदळाच्या स्वस्तिकावर इथे मी हळदी कुंकू वाहून घेणार आहे आणि आता त्यावर आपण दिवा ठेवून घ्यायचा आहे. दिव्यात तेल घालून घ्यायचं आहे. इथं मी तिळाचे तेल घेतले आहे. तुम्ही तूपही वापरू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवपूजेत जेही तेल वापरत असाल त्या तेलाचा वापर केला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला दिवा पेटवून घ्यायचा आहे आणि दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आणि एखादं फुलही अर्पण करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला अखंड दिवा लावायची खूप इच्छा आहे पण तो तुम्ही लावू शकत नाही, काही जण कामाला वगैरे जातात, तर अशा वेळेस अखंड दिवा लावण्यास तुम्ही मंदिरामध्ये तूप किंवा तेलही देऊ शकतात. दिवा जर चुकून विझला तर काळजी करायची नाही, तुम्ही पुन्हा तो दिवा लावू शकता. दिव्याची काजळी काढताना एखाद्या चिमट्याने काढावी. त्याआधी त्या दिव्याच्या ज्योतवर एखादा दुसरा दिवा पेटवून घ्यायचा आणि मग काजळी काढायची. म्हणजे जरी दिवा आपल्याकडून चुकून विझला तर तो परत पेटवता येतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.